नमस्कार, आपण पाहत आहात changbhalanews. कराड फेज 2ची संकल्पना अस्तित्वात आणणाऱ्या माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांचा कराडकरांतर्फे झाला नागरी सत्कार. कराडचे माजी उपनगराध्यक्ष तथा यशवंत विकास आघाडीचे नेते राजेंद्रसिंह यादव यांनी 55 वर्षापूर्वीच्या कराड शहरातील भुयारी गटर योजना व नळ पाणी पुरवठा योजनांचे अद्ययावतीकरण करण्यासह अन्य विविध विकास कामांसाठी राज्य शासनाकडून तब्बल 209 कोटींचा निधी आणला आहे. या प्रकल्पाचे सादरीकरण व या कामाबद्दल कराडकरांतर्फे राजेंद्रसिंह यादव यांचा नागरी सत्कार सोहळा कराड अर्बन बँक कुटुंब प्रमुख सुभाषराव जोशी अध्यक्षतेखाली व कराड अर्बन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी CA Dilip Gurav यांच्या हस्ते दिमाखात झाला.
आज संवाद मेळाव्याच्या निमित्तानं सांगतो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे, वाद असतात. मी माझं कायम भाषणात असतं, जिथं वाद असतात तिथे एक शब्द लावायचा तो संवाद होतो आणि त्याच्या पुढे आणखी एक शब्द लावला तर तो सुसंवाद होतो. आणि आपण या योजनेच्या निमित्ताच्या माध्यमातून <clears throat> आज एवढी 72-74ची असलेली स्कीम आणि त्या स्कीमवर आल्या, ही गावाची स्कीम आहे. मी माझं कर्तव्य केलं, आमच्या नगरसेवकांनी आमच्या सगळ्यांनी आम्ही कर्तव्य केले. ही कर्तव्य परायणता आहे, हे उपकार नाही, आम्ही सेवक आहोत, ही भावना आमच्या निश्चित ठाई आहे. आणि हे करत असताना या गावा या योजनेच्या निमित्तानं काही अडी अडचणी गावाच्या पुढे येणार आहे, काम करता येणार आहे, त्यासाठी तुमच्या सूचना आणि आमची माहिती याचा संगम करण्यासाठी आज या ठिकाणचं ह्या कार्यक्रमाचं असलेलं नियोजन आहे. आणि या ठिकाणी आवर्जून असं सांगावं वाटतं की कराड नगरपालिका ही या शहराची असलेली मातृसंस्था आहे, हे या शहराचं पालकत्व सांभाळते. आम्हाला गावाच्या आमचं कोणतंही व्यक्तिगत काम नाही, आमचं जे आहे ते गावाच्या विकासासाठी असलेलं काम. त्यांनी या गतचौकामध्ये जी सभा झाली त्या सभेला 100 कोटी रुपये देतो असं जाहीर केलं, परंतु प्रत्यक्षामध्ये ह्या योजनांचं ज्यावेळेला आम्ही अंमलबजावणी केली, बाकीचं आमचे टेक्निकल जवादे साहेब आमचे सांगतील, ज्या वेळेला आम्ही DPR बनवला, ज्याला आपण डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणतो, ज्यावेळेला आम्ही DPR बनवून गेला त्यावेळेला त्याची कॉस्टेशन वाढत गेली. मग 100 मध्ये बसली नाही, मग ती 160 वर गेली, 99 99च्या जवळजवळ 180च्या 2 स्कीम्स झाल्या. असे अनेक म्हणजे जुनी स्कीम, जुनं जे आपलं गाव होतं ते गाव 3.5 स्क्वेअर माईल असलेलं गाव आणि नवीन जे गाव आहे 7.5 स्क्वेअर माईल असलेलं गाव.